तरुणाचे प्रेरणास्थान, हिंदू धर्माला मानणारे आणि King_Of_Jalna म्हणून ओळख असणारे असे स्वर्गीय गजानन भाऊ तौर यांच्याविषयी आज आपण थोडी आगळी वेगळी माहिती जाणून घेणार आहोत. गजु_भाऊ_तौर हे गुन्हेगार कसे झाले आणि त्यांच्या माथी गुन्हेगार हा शब्द केव्हापासून लागला? गजूभाऊ यांच्या परिवाराविषयी माहिती, गजूभाऊ यांचे मारेकरी कोण होते, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच आगळी वेगळी माहिती तुम्हाला पाहण्यास भेटेल ह्या चॅनलवरती. गजूभाऊ तौर यांचा वडिलाचं नाव मच्छिंद्रनाथ तौर व त्यांच्या पत्नीचं नाव कल्याणी तौर हे होतं आणि त्यांना एक चिमुकली होती. त्या चिमुकलीचं नाव म्हणजेच अयोध्या. हे अयोध्या हे नाव गजानन भाऊ यांनी श्रीरामाचे कट्टर भक्त असल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलीचं नाव अयोध्या ठेवण्यात आलं होतं. मित्रांनो, गजूभाऊ यांचं लग्न 2 वर्षापूर्वी झालं होतं आणि त्यांना आता ही अयोध्या ही चिमुकली फक्त 1 वर्षाची होती. गजूभाऊ जाण्याने यांच्या कुटुंबातील आधारवड हे गेलेलं आहे. गजूभाऊ तौर यांचे मारेकरी कोण होते? गजूभाऊ हे पीर कल्याण इथून जालना इथे येत असताना मंठा चौफुली इथे पूर्वीचे असलेले मित्र हे त्यांना भेटण्यासाठी असं निमित्त दिलं आणि गजूभाऊ हे गाडीमधून उतरतानाच मंठा चौफुली इथे त्यांनी भर दिवसा ढवळ्या त्यांच्यावर गोळीने हल्ला केला आणि गजूभाऊ यांना 2 ते 4 गोळ्या लागून गजूभाऊ तिथेच मृत्युमुखी पडले. मित्रांनो, या हल्लेखोराचं नाव न घेतलेले बरं. याच मित्राला गजूभाऊ यांनी पूर्वी सांभाळ केला होता. त्यातील एक मित्र गजूभाऊ यांनी जेलमध्ये असताना त्याच्या कुटुंबाला धीर दिला आणि त्यांच्या कुटुंबाची देखभाल ही गजूभाऊ तौर यांनी केली होती. आता आपण पाहू गजूभाऊ तौर यांच्या माथी गुन्हेगारी हा शब्द कधी लागला. मित्रांनो, गजूभाऊ तौर हे जालना येथे मत्स्योदरी कॉलेजमध्ये शिकत असताना गजूभाऊ यांचा एका मित्रासोबत त्यांचं भांडण झालं होतं आणि त्या मित्रांनी गजूभाऊ यांना त्यांच्या पायामध्ये चाकू खुपसला होता. त्याच रागाच्या भरात गजूभाऊ तौर यांनी तो चाकू घेऊन त्यांच्या पोटामध्ये खुपसला. तेव्हापासून गुन्हेगार हा शब्द गजूभाऊ तौर यांच्या माथी लागला. मित्रांनो, मित्र गजूभाऊ यांना गुन्हेगार मानत नाही. गजूभाऊ तौर हे समाजसेवक होते, हिंदू धर्माला मानणारे होते, गोरगरिबासाठी नेहमी मदत करणारे होते. गजूभाऊ एक मराठा नेता होता. गजूभाऊ तौर हे हिंदू धर्मरक्षक होते आणि मराठा सेवक होते. मित्रांनो, गजूभाऊ तौर यांनी जालनामध्ये सर्वात मोठी रामजयंती गजूभाऊ तौर यांनीच काढली होती. आतापर्यंतचा इतिहास आहे. गजूभाऊ तौर हे मराठा सेवक म्हटलं आता त्याचं मुख्य कारण म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांची मराठासाठी आंतरवाली इथे सभा होती. त्या सभेसाठी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी गजूभाऊ तौर यांनी तिथे थंड पेयाच्या बॉटल म्हणजे माझा ह्या 50,000हून अधिक बाटल्याची वाटप केली होती. आणि हिंदू धर्माचे सण असतील त्यामध्ये गजूभाऊ तौर यांनी 1 लाखाच्या वरती फराळाची वाटप देखील केली होती. मित्रांनो, लोक म्हणतात ना, शरीर मिटता है लेकिन नाम मिटता मिटता नहीं, असंच व्यक्तिमत्व गजूभाऊ तौर होता. जिस्म मिटता है लेकिन नाम नहीं. अशा महान व्यक्तीला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. गजूभाऊ अमर रहो. जय जवान, जय किसान, जय श्रीराम.